थोडक्यात परिचय द्यायचा. अखंड हरिनाम सप्ताह सालाबाद प्रमाणे दिव्य आणि भव्य प्रभावती क्षेत्र म्हणजे पंढरपूर क्षेत्र तीर्थक्षेत्रावर चाललेला खूप सुंदर नियोजन आहे महाराज. आणि बघ खरं जर बघितलं तर ह्या पहिल्याच वर्षी मला इतका आनंद झाला की असा सप्ताह मी पाहिलाच नव्हता, एवढं नियोजन. कारण मला सांगा कसं आहे, दोन बुवा दोन बाया आणि काय असे बरेच आहे म्हणतात एका मंडपामध्ये राहत नाही तर, पण इथं बघा ना किती चार किती खड्याचे आहेत इथं लोक, मला माहीत नाही कारण मी पहिली वेळ आलेली. एवढे लोक जर एका मंडपामध्ये जर ठेवायचे ते बी भांडण न करता, काय परमार्थाची ताकद आहे. आणि ही अखंड हरिनाम माझी तर इच्छा आहे की कसं आहे, बारा वर्ष झाले की एक तप असते.